दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी शहरात जोगेश्वरी परिसरात काल सायंकाळी एक भीषण घटना घडली. प्रद्युम्न चव्हाण वय 34 वर्ष या तरुणाचा लोखंडी हातोडीने प्राणघातक हल्ला करत निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना उमंग हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर घडली, जिथे त्या ठिकाणी बांधकामाचे काम सुरू होते. संशयित आरोपी जनकराम चव्हाण याने प्रद्युम्नच्या डोक्यावर, कपाळावर आणि चेहऱ्यावर सलग लोखंडी हातोडीने घाव घातले. जोरदार रक्तस्रावामुळे प्रद्युम्नचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही माहिती मिळताच प्रद्युम्नच्या भावाने इगतपुरी police ठाण्यात तक्रार दाखल केली. सध्या या हत्येमागचं अचूक कारण अद्याप समोर आलेलं नाही. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर, police निरीक्षक सारिका अहिराव तसेच police उपनिरीक्षक कांचन भोजने यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मयताचा मृतदेह Nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी रवाना करण्यात आलाय. इगतपुरी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करत संशयित आरोपी जनकराम चव्हाण याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण घटना इगतपुरी शहरात भीतीचं वातावरण निर्माण करणारी ठरली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.